शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी बुधगाव तालुका मिरज येथील महिला शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने पोस्टकार्ड लिहून मुख्यमंत्र्यांना पाठवलेत. आज बाधित महिला शेतकरी व पुरुष शेतकरी यांची बैठक बुधगाव येथील विठ्ठल मंदिरात झाली. त्या ठिकाणी एकत्र बागायती आहेत. सर्व जमीन ओलिताखाली आणण्यासाठी सहकारी पाणीपुरवठा योजना तयार केल्या आहेत. त्यामुळे जमीन प्रस्तावित महामार्गासाठी द्यायची नाही. तसेच या महामार्गामुळे मिरज तालुक्याच्या पश्चिम भागास महापुराचा धोका वाढणार आहे. त्यामुळे सर्व देवस्थाने रत्नागिरी नागपूर महामार्गाला जोडावीत अशा आशयाची पत्रे लिहिली. नांदेडमध्ये मुख्यमंत्र्यांनी शक्तीपीठ महामार्गाला कोणाचा विरोध नाही. कोल्हापूरमध्ये आमदार क्षीरसागर यांनीही शक्तीपीठ महामार्ग होणारच असे विधान केले. आजपर्यंत आमदार क्षीरसागर गप्प का होते? अगदी कोल्हापूर जिल्ह्यातील अधिसूचना रद्द केली त्यावेळीही ते बोलले नाहीत. शक्तीपीठचे समर्थन करण्याचा आत्मविश्वास त्यांना आत्ताच कुठून आला? हिंमत होती तर निवडणूक प्रचारात त्यांनी ते हे विधान करायचे होते. व्यापाऱ्यांना आणि विकासाच्या गप्पा मारून शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवण्याचे त्यांचे मनसुबे उधळून लावले जातील. विकासाचे कारण पुढे करून शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे गांभीर्यपूर्वक पाहिले जात नाही. सर्व आमदारांशी चर्चा केली आहे असे मुख्यमंत्री म्हणतात. मग सांगलीचे आमदार खासदार शेतकऱ्यांच्या आंदोलनात कसे सहभागी होतात याचे उत्तर मुख्यमंत्री देतील काय, असा संतप्त प्रश्न महिला शेतकऱ्यांनी बैठकीत मांडला. म्हणून पोस्टकार्ड लिहिण्याचे जे आवाहन केले त्याला महिला शेतकऱ्यांनी प्रतिसाद देत स्वतःच्या रक्ताने पोस्टकार्ड लिहिले आहे. यावेळी comrade Umesh Deshmukh, Mahesh Kharade, Umesh Edke, Pravin Patil, Anandrao Patil, P M Appa, Balasaheb Patil, Vikram Patil, Anil Dubal, Ramdas Patil, सौ वैशाली पाटील सरपंच, शुभांगी शिंदे उपसरपंच, वनिता पाटील उपपंचायत समिती सदस्य, तृप्ती पाटील पंचायत समिती सदस्य, सुषमा पाटील माजी सदस्य इत्यादी उपस्थित होते.
आज बुधगाव नगरीमधल्या सर्व शेतकऱ्यांनी एक आंदोलनाचा एक नवीन मार्ग काढला आहे. तिथल्या महिलांनी आपल्या रक्तानी रक्त पत्र लिहिले मुख्यमंत्र्यांसाठी आणि मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की शेतकऱ्यांची मुलांची लग्न होईना झाल्यात, ह्या जमिनी गेल्या तर काय होईल याचा विचार करून आणि प्लस पहिला, दुसरा, तिसऱ्या पिढीपर्यंत तुमचे दोन कोटी चार कोटी कुणालाही राहणार नाही आहे. तरी ह्या गोष्टीचा मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन आम्हा आमच्यासारख्या ज्या ह्या सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात जे जे शेतकरी पीडित आहेत त्यांची सगळ्यांची दखल घेऊन आणि पीडित असल्याबरोबर त्याच्या बाजूच्या पण शेतकऱ्यांची सगळी दखल घेऊन ह्याच्यातनं मार्ग काढावा. ही आत्ता आम्ही फक्त तुम्हाला रक्ताचं पत्र देतोय, ह्याच्यावर तुम्ही व्यवस्थित निर्णय नाही घेतला तर आम्ही तुमच्या तुमच्या तिथंपर्यंत पोहोचू आणि तुमच्या रक्ताची सुद्धा आम्ही व्हायला मागे पुढे बघणार नाही आणि याची दखल त्यांनी नक्की घ्यावी हीच विनंती. धन्यवाद.
शक्तीपीठ महामार्गासाठी कोणत्याही भाविकाची मागणी नसताना हा स्वइच्छेने शक्तीपीठ मार्ग मुख्यमंत्री करत आहेत. आता आम्ही आमच्या रक्तानी पत्र लिहित आहोत. प्रसंगी आपल्यालाही रक्त द्यावे लागेल.
हा.
नमस्कार. बुधगावहून अ, सांगली जिल्ह्यातल्या बुधगावहून मी बोलते आहे. कोल्हा बुधगावमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी सर्व महिलांनी आपल्या रक्तानी हे सी एम साहेबांना पत्र लिहिले आहे. या पत्राची सी एम साहेबांनी अ, दखल घ्यावी, कारण अ, कुणाचीही मागणी नसताना हा रस्ता होत आहे. अ, शेतकऱ्यांचा अ, शेतकरी ह्यामुळे भूमिहीन होत आहे. शेतकऱ्यांची पुढची पिढी यामुळे बरबाद होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आमची शेतकऱ्यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की शेतकरी शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा.
हा.
मी बुधगावहून बोलते. शक्तीपीठासाठी माझा पूर्ण विरोध आहे. मुख्यमंत्र्यांनी या आम्ही हे हे पत्र रक्ता रक्ताने लिहित आहे, त्याची दखल घेऊन आमची ही विनंती मान्य करावी.
हा.
मी बुधगावहून बोलत आहे. मी माजी पंचायत समिती सदस्य कविता पाटील. शक्तीपीठ महामार्गाची आवश्यकता नसताना सुद्धा अल्पभूधारक शेतकऱ्या शेतकऱ्यांचे शेती पूर्ण जाणार आहे. अगोदरच शेतीवरती जीवनमान व्यवस्थित. आज आम्ही आमच्या रक्ताने पत्र लिहिले, पण असं हे जर नाही जर मान्य केलं मायबाप सरकारनं, तर हे जर नाही मान्य केलं तर आम्ही आज आम्ही आमच्या रक्तानं पत्र लिहिले, पण उद्या आम्ही तुमचं रक्त घेऊ असं मी बोलते.